गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. जसं शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आपण आपल्या कुलदेवतेची, आपल्या आईची, आपल्या भगवती अंबे मातेची सेवा करत असतो, तसंच आपल्याला या मल्हारी मार्तंड भैरव षडरात्र उत्सवामध्ये आपल्याला आपल्या कुलदैवतेची सेवा करायची असते. आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे खंडोबा. म्हणूनच जसं आपण नवरात्रामध्ये आपल्या आईची सेवा करतो तशी आपल्याला वडिलांची सेवा करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. आईची सेवा केल्याने जशी आई आपल्याला प्रसन्न होते, तसंच कुलदेवतेची सेवा केल्याच्या नंतर देखील आपले वडील आपल्यावरती प्रसन्न होत असतात. म्हणजेच खंडोबा राय आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून आईसोबतच वडिलांची सेवा करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की मल्हारी मार्तंड भैरव षडरात्र कधी सुरुवात होत आहे, कधी संपणार आहे, त्यानंतर या सहा दिव पाच ते सहा दिवसाच्या <clears throat> कालावधीमध्ये आपल्याला मल्हारी सप्तशतीचं कसं, या ग्रंथाचं पाठ कशी करायचं आहे, वाचन कसं करायचं आहे आणि या व्यतिरिक्त देखील वर्षभरामध्ये आपण आपल्या कुलदेवतेसाठी काय काय केलं पाहिजे, या ग्रंथाचं वा-, वाचन, पठन किंवा पारायण आपण कधी कसं केलं पाहिजे, कोणकोणत्या दिवशी केलं पाहिजे, या सगळ्याच गोष्टींची मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून तुम्हाला आपल्या कुलदेवतेची सेवा कशी करायची याबद्दल माहिती मिळेल. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. तर सगळ्यांनाच माहिती असतं की आपली कुलदेवी कोण आहे, परंतु आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत एकच आहे, ते म्हणजे खंडोबा. तर आता सुरू होत आहे दोन डिसेंबर दोन हजार चोवीसला मल्हारी मार्तंड भैरव षडरात्र. तर त्यासाठी आता आपली अमावस्या संपणार आहे तीस नोव्हेंबर, सॉरी अमावस्या लागणार आहे तीस नोव्हेंबरला सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होणार आहे. तर ती एक डिसेंबर या दिवशी अमावस्या सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटाला संपणार आहे. म्हणजेच दोन डिसेंबरला सुरुवात होत आहे, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे आणि याच दिवशी मल्हारी मार्तंड भैरव षडरात्र उत्सव देखील सुरू होणार आहे. म्हणजे या दिवशी सगळीकडे खंडोबाचे घट बसलेले असतात. तर तुमच्याकडे खंडोबाचे घट बसो अथवा ना बसो, परंतु तुम्ही अखंड दीप प्रज्वलन करा. जसं आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावतो तसं या सहा दिवसामध्ये देखील आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो. त्यानंतर शेवटच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीला आपल्याला तळी उचलायची असती. याबद्दल मी सविस्तर माहिती तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं या पाच ते सहा दिवसामध्ये मल्हार सप्तशती या ग्रंथाचं पाठ कसा करायचा आहे आणि या व्यतिरिक्त हा पाठ आपण कधी करू शकतो. तर बघा, <clears throat> दोन डिसेंबर ते सात डिसेंबर ही षडरात्र आहे. या या वेळेमध्ये आपल्याला करायचा आहे मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा पाठ. तर तो कसा करायचा, तर बघा, सगळ्यात पहिले तुमच्याकडे जो ग्रंथ असेलच, मल्हारी सप्तशती हा ग्रंथ तुमच्याकडे असेल, जर नसेल तर जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये हा ग्रंथ उपलब्ध आहे, तुम्ही तिथून घेऊ शकता किंवा तुम्ही यूट्यूबवरून देखील ऑनलाईन दिंडोरी प्रणित या वेबसाईटवरून तुम्ही हा ग्रंथ मागवू शकता. तर आता सगळ्यात बेसिक प्रश्न म्हणजे हा पाठ करायचा कसा, तर अतिशय सोपा आहे. जसं आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो नवरात्रामध्ये, तसाच हा पाठ आपल्याला देखील करायचा आहे आणि अतिशय महत्त्वाची आणि प्रभावी अशी सेवा आहे. खंडोबाला जर तुम्हाला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर ही सेवा करणं फार जरुरी आहे. म्हटलं ना, कुळदेवीच्या सेवेसोबतच कुलदेवतेची से सेवा देखील तेवढीच महत्त्वाची आहे. तर बघा, आता पाठ कसा करायचा, सगळ्यात पहिले तुम्हाला तो ग्रंथ आणावाच लागणार आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला का वाचायचं आहे श्री स्वामी स्तवन. कोणतीही सेवा सुरू करण्याच्या आधी अगदी तुम्हाला जर जप चाल जप जरी चालू करायचा असेल तरीही तुम्हाला स्व स्वामी स्तवन हे वाचावंच लागतं. म्हणून हा पाठ चालू करताना देखील सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी स्तवनपासून सुरुवात करायची आहे. नंबर दोन तुम्हाला वाचायचं आहे श्री मल्हारी कवच. पुस्तकात दिलेलं आहे, अगदी त्याचप्रमाणे वाचत चालायचं आहे. कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन करायचं काम नाही आहे. तरीही मी तुम्हाला क्रम सांगते आहे कसं कसं वाचायचं म्हणून. बघा, सगळ्यात पहिले स्वामी स्तवन, नंतर मल्हारी कवच, त्यानंतर श्री मल्हारी हृदयस्तोत्र, त्यानंतर श्री मल्हारी अष्टक वाचायचं आहे, त्यानंतर मल्हारी मार्तंड मंत्र जप वाचायचा आहे, नंतर चालू करायचा आहे अध्याय पहिला. असे एक ते चौदा अध्याय आपल्याला वाचायचे आहे. त्यानंतर क्षमा प्रार्थना घ्यायची आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला आरती घ्यायची आहे. जर तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत म्हणजे स्वामी स्तवनपासून आरतीपर्यंत वाचलं तर तुमचा होतो एक पाठ, म्हणजे पूर्ण पुस्तक जर तुम्ही वाचलं तुमचा एक पाठ पूर्ण होतो. पण जर तुम्हाला या सहा दिवसामध्ये जास्तीत जास्त पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही रोजच्या रोज देखील एक दोन अध्याय वाचू शकता. परंतु बघा, एक ते दोन अध्याय वाचायचे जरी असेल तरी तुम्हाला पहिले हे जसं पहिला क्रम स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक आणि मल्हारी मार्तंड मंत्र जप हे तुम्हाला प्रत्येक वेळी वाचायचं आहे. जर तुम्ही आज एक ते दोन अध्याय वाचणार असाल तरीही तुम्हाला वरचे चार वाचायचे आहे. तुम्ही उद्या तीन आणि चार वाचणार असाल तरीही तुम्हाला परत स्वामी स्तवन, कवच, हृदयस्तोत्र, अष्टक आणि मार्तंडांचा मंत्र जप हे परत वाचायचं आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही अध्यायाला बसणार आहात तेव्हा तेव्हा तुम्हाला हे वरचे चार वाचायचेच आहे. तर अशा प्रकारे तुम्ही <clears throat> या ग्रंथाचं पठण करायचं आहे. एक पाठ करा किंवा सहा दिवसामध्ये तुम्ही रोज दोन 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 करून असे अध्याय वाचले तरी देखील चालेल. परंतु अतिशय महत्त्वाची अशी सेवा आहे. ही सेवा सगळ्यांनी या षडरात्रीमध्ये करायचीच आहे. अतिशय सुवर्ण असा योग आहे आणि आपण स्वामीच्या सेवेत आहोत. स्वामींनी आपल्याला कोणत्याच गोष्टीसाठी अडून ठेवलेलं नाही आहे, स्वतः दुसऱ्यांवरती अवलंबून ठेवलेलं नाही. आपण स्वतः या सगळ्या गोष्टी करू शकतो. इतकं स्वामींनी आपल्याला सशक्त बनवलं आहे, स्ट्रॉंग बनवलं आहे आणि इतकी चांगली संधी दिलेली आहे आपल्याला की आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. आपल्या परिवारासाठी, पारिवारिक सुखासाठी, आपल्या नवऱ्याच्या प्रगतीसाठी, मुलाबाळांच्या भविष्यासाठी, घरात सगळ्याच गोष्टींसाठी, म्हणजे आपलं घर चांगलं राहावं, सुख समाधान, लक्ष्मीचा वास राहावं, घरात पवित्रता राहावी, कुळदेवीसोबतच कुळदैवताचा देखील आशीर्वाद आपल्या घरावरती असावा, कुटुंबावरती असावा, यासाठी ही सेवा करणं फार महत्त्वाचं आहे. हा दिवस चुकवू नका. हे सहा दिवस, जसे नऊ दिवस आपण अगदी भक्तिभावाने देवीच्या सेवेत तल्लीन होऊन जातो ना, तसंच आपल्याला आज देखील कुलदेवताच्या सेवेत तल्लीन होऊन जायचं आहे. बघा, दोन डिसेंबर ते सात डिसेंबर काहीही बाकीचे कामं करू नका, फक्त आणि फक्त खंडोबाची सेवा करा आणि या ग्रंथाचे पाठ आणि अध्याय वाचायला विसरू नका. आता या व्यतिरिक्त आपण <clears throat> जर तुम्हाला या नाहीच जमलं समजा या षडरात्रीमध्ये, तर तुम्ही या ग्रंथाचं या या ग्रंथाचं वाचन, पठण किंवा पाठ जर तुम्हाला करायचे असेल तर रविवार, खंडोबाचा वार असतो रविवार, या दिवशी देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर कोणत्याही सोमवती अमावस्येला, सोम सोमवती अमावस्येला, त्यानंतर श्रावणी पौर्णिमेला, चैत्र पौर्णिमेला आणि सगळ्यात महत्त्वाचं महाशिवरात्र आणि चंपाषष्ठी अशा प्रत्येक दिवशी तुम्ही मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं वाचन पठण नक्कीच करू शकता. बघा, मी तुम्हाला सांगितलं आहे, जरी या सहा सहा दिवसात नाही जमला तरी वर्षभरामध्ये ही सेवा करायला विसरू नका, अजिबात विसरू नका. कुळदेवीच्या सेवेसोबतच ही सेवा देखील तेवढीच महत्त्वाची आहे. चला तर मग, आवडला असेल व्हिडिओ तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की दोन तारीख यायला अजून भरपूर वेळ आहे, त्याआधीच आपण तयारी करू शकतो. आणि हे ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तो पहिले उपलब्ध करून ठेवा तुमच्याकडे. आणि दोन ते सात डिसेंबर या सहा दिवसामध्ये ही सेवा सगळ्यांनी भरभरून करावी आणि खंडोबाचा भरभरून आशीर्वाद घ्यावा. आणखी चंपाषष्ठीबद्दलची माहिती माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तळी कशी भरणार आहे, कशी भरायची आहे, का भरायची आहे, अशी सगळी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा, ऐकत राहा आणि त्यांना सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.